तळेगाव MIDC आणि शिरगाव परिसरात पोलिसांनी छापा टाकून हातभट्टी दारू तयार करण्यासाठी ठेवलेला कच्चा माल जप्त करून नष्ट केला आहे. दोन्ही ठिकाणी महिला आरोपी पोलिसांची चाहूल लागताच फरार झाल्या. तळेगाव MIDC police ठाण्याच्या हद्दीत सोमवारी दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता ओढ्याच्या कडेला पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत हातभट्टी दारू तयार करण्यासाठी वापरले जाणारे सुमारे 1 लिटर गुळ मिश्रित रसायने, अंदाजे 52,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. छाप्यावेळी महिला आरोपी घटनास्थळी दिसून आल्या, मात्र पोलीस आल्याची चाहूल लागताच त्या झाडाझुडपीत पळून गेल्या. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 4 मधील पोलीस अंमलदार प्रशांत दिलीप सोनवणे यांनी तळेगाव MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोमवारी 12 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता शिरगाव येथे पवना नदीकाठीच्या मोकळ्या जागेत आणखी एक छापा टाकण्यात आला. या ठिकाणी हातभट्टी दारूसाठी वापरले जाणारे 5000 लिटर गुळ मिश्रित कच्चे रसायन, अंदाजे 1,75,000 रुपये किमतीचा साठा मिळून आला. येथेही महिला आरोपी फरार झाल्या. या प्रकरणी पोलीस अंमलदार प्रसाद राजेंद्र जंगिलवाड यांनी शिरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.